सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये. डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या अरुण तनपुरे अध्यक्षपदी अरुण बाबूराव तनपुरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. राहुरी फॅक्टरी येथे तनपुरे कारखान्याच्या संलग्न संस्था श्री विवेकानंद नर्सिंग होम ट्रस्टच्या सभागृहात निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी किरण सावंत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आज निवडणूक प्रक्रिया पार पडली. सराला पीठाचे महंत रामगिरी महाराज यांच्या हस्ते पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शिवाजी महाराज चौकात महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे भूमिपूजन केले होते. मात्र विधानसभा निवडणुकीनंतर पुतळ्याची जागा अचानक बदलून ती नेहरू भाजी मंडईमध्ये हलविण्यात आली होती. यामुळे शहरवासियांचा विश्वासघात झाल्याचा आरोप हिंदू रक्षा कृती समितीचे निमंत्रक प्रकाश चित्ते यांनी केले. पारनेर तालुक्यातील कान्हूर पठार येथील रयत शिक्षण संस्थेच्या जनता विद्यालयातील उपक्रमशील शिक्षक ओमप्रकाश देंडगे यांचे अपघाती निधन झाले. निधनानंतर देंडगे यांच्या कुटुंबियांना बँक ऑफ महाराष्ट्राच्या पगारी नोकरदार विमा योजनेअंतर्गत 40 लाख रुपयांचे विमा संरक्षण मिळाल्याने त्यांना मोठा आर्थिक आधार मिळाला आहे. भाजपाचे शहर मंडलाध्यक्ष संजय काशीद यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने मुलींसाठी मोफत गडकोट किल्ले मोहिमेअंतर्गत प्रतापगडाची सफर घडवून आणली. यावेळी किल्ल्यावर स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. शिवजन्मोत्सव समितीच्या प्रमुख रोहिणी संजीव काशीद, मीना बेलेकर, सुनीता बोराटे यांच्या नेतृत्वाखालील जामखेड येथील परिसरातील सुमारे 64 मुली या उपक्रमात सहभागी झाल्या होत्या. अकोले तालुक्याच्या पश्चिम घाट माथ्यावर रुद्रावतारी धुवाधार पाऊस कोसळत असून गुरुवारी सकाळी संपलेल्या 24 तासात रतनवाडी 6.75, घाटघर 6.25, भंडारदरा 5 तर निळवंडे 4 इंच पाऊस पडल्याची नोंद झाली. यामुळे भंडारदरा धरणात संपलेल्या 36 तासात तब्बल 870 दशलक्ष घनफूट नवीन पाण्याची आवक झाली. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. काटेरी झुडपे, ओसाड माळरान, मातीचा जीर्ण भराव यातून जमा होणारा पाणीसाठा थोड्याच दिवसात गळती होत कोरडा पडून शुष्क पडणारा चिंचोळी काळदात या गावालगत वन विभागाच्या हद्दीतील अपेक्षित जांभळखोरी बंधारा आता मे जूनच्या पावसाने तुडुंब भरला आहे. कर्जत तालुक्यातील चिंचोळी काळदात गावालगत वन विभागाच्या हद्दीत डोंगरदऱ्यातून अनेक वर्षांपासून जांभळखोरी बंधारा अत्यंत विदारक आणि अपेक्षित स्वरूपात होता. या बंधाऱ्यात जुन्या मातीचा भराव असल्याने साठलेल्या पावसाच्या पाण्याची मोठ्या प्रमाणात गळती होत होती. पाथर्डीहून कल्याणकडे जाणाऱ्या विठ्ठलवाडी डेपोच्या एसटी बसमधील जखमी प्रवाशांना तात्काळ तिसगाव येथील सरकारी दवाखान्यात पाठवण्यात आले. अपघातानंतर मात्र ट्रकचा चालक ट्रक घटनास्थळी सोडून पसार झाला. एकाच वेळी 6 वाहनांचा अपघात झाल्यामुळे करंजी घाटात मोठी वाहतूक कोंडी झाली होती. अपघात नेमकी कोणत्या वाहनांचा झाला आणि कशामुळे झाला याबाबत काही वेळ मोठी संभ्रम अवस्था निर्माण झाली. शहरातील गौधणी भागात सध्या रस्त्याच्या दुरुस्तीचे आणि पाण्याच्या नवीन पाईपलाईनचे काम सुरू आहे. मात्र महानगरपालिकेच्या या कामादरम्यान पाईपलाईनमध्ये बसविलेल्या एक व्हॉल्व्ह अचानक निघाल्याने पिण्याचे पाणी वाया गेले. मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप यांनी तात्काळ कृती करत तांत्रिक कर्मचारी घटनास्थळी पाठवले. प्रशासनाच्या तत्परतेमुळे काही वेळातच तुटलेला व्हॉल्व्ह हा बंद करण्यात आला आणि पाण्याचा अपव्यय थांबवण्यात यश आले. प्रत्येक अधिकाऱ्याने आपली जबाबदारी ओळखून काम करावे, अन्यथा पुढील काळात कोणाचीही गय केली जाणार नाही, असा इशारा आमदार हेमंत ओगले यांनी दिलाय. मतदारसंघात सर्वात जास्त प्रश्न हे महावितरणाचे आहेत, ते वरिष्ठ कार्यालयाशी निगडीत आहेत, ते सोडवण्यासाठी प्रयत्नशील आहे असं त्यांनी स्पष्ट केलंय. तोंडाला रुमाल बांधून आलेल्या 5 दरोडेखोरांनी 3 घरात धाडसी दरोडा टाकला. यावेळी दरोडेखोरांनी घरातील लोकांना धारदार हत्याराने वार करून धाक दाखवत रोख रक्कम व सोन्याचे दागिने चोरून नेलेत. ही घटना तालुक्यातील वांबोरी येथे गुरुवारी पहाटे घडली. शिवाजी बाबूराव खरमाळे व त्यांचे कुटुंब काल रात्री घरात झोपले होते. पाऊस चालू असताना पहाटे 1च्या दरम्यान तोंडाला रुमाल बांधून आलेले 4 ते 5 दरोडेखोर हे खरमाळे यांच्या घरात घुसले व दरोडेखोरांनी वार करून दहशत केली. त्यानंतर महिलांच्या अंगावरील दागिने ओरबाडून घेतले. नंतर दरोडेखोर हे 11,000 रुपये रोख रक्कम व 4 तोळे सोन्याचे दागिने घेऊन पसार झाले आहेत. त्यानंतर पहाटे दरोडेखोर सागर कवाणे यांच्या घराकडे गेले. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.